हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का जेवण खावण? आपलं झालं बघा भावा बहिणींनं सगळं काम. स्वयंपाक केला, डबं दिलं, धुणं झालं, भांडी झाली, सगळं काम झालं. आता म्हणलं काढावा एखादा इडीव. आता काल एक वजं आणलं होतं सरपणाचं, म्हणलं जावावं अजून एखादं वजं आणावं भावा बहिणींनो. तर चांगली चार पाच बघुली तापलं बघा पाणी. आणलं होतं आपलं गोळा करून कसं तरी. आता बारक्या बारक्या नांगड्या आणायच्या, आपल्याला कुठलं मोठं वडत नाही भावा बहिणींनो मला. आपल्या बारक्या माणसांनी छाटून छाटून नेलेल्या त्या इचून आणायच्या. काय कशावर तरी पाणी तापवायचं आपलं. आता ह्यो येतोय बघा हिकून तिकून भावा बहिणींनो. नुसतं डबं ही करस तर काय म्हणतो, काम हाय, काम हाय, बोलावलंय, बोलावलंय कामाला. आणि डबं ही तयार झालं की त्या मालकांचा फोन येतोय काम नाही म्हणून. मग सांगा काय करायचं बरं? आणि येतोय हिकून तिकून आणि मलाच भांडत बसतोय. आता मी कुठं जायचं सांगा बरं? ह्याने सरपण आणावं, काटूक आणावं, हे नुसतं मोकळ्यात पेट्रोल जाळतोय, हिंडतोय फिरतोय. आणि ए बाये मला म्हणतोय, कुठं निघाले बाये? हा, आता मी काय बाय आहे का? आय म्हणायचं दिलं सोडून, काय म्हणायचं दिलं सोडून आणि ए बाय. आता कशाची बाय आहे मी? हा, माणूस बोलत नाही म्हणून लय बी फायदा घेऊ नाही माणसाचा. आपण काय म्हणतो, जाऊ द्या, जाऊ द्या, काय नादाला लागायचंय, काय नादाला लागायचंय, कशाला नादाला लागायचंय. तर लईच पुढंच सरकाय लागलाय. आणि येतोय हिकून तिकून आणि मलाच भांडत बसतोय. ह्याला काय डोकं नाही व्हय, डोकं चालत नाही व्हय, काय करायचं काय नाही करायचं? हा, का मी सांगायचं सगळं? मी सगळं सांगायचे, मग हे करत बसायचा. हा, स्वतःची बुद्धी चालवावी, डोकं चालवावं आपलं, बसावं करत काय डोक्यानं. कसं काय करायचं, काय करायचं, कसं हाकायचा परपंचा, कसं काय असलं तर डोक्यातच नाही. नुसतं हिंडायचं आणि फिरायचं आणि दुसऱ्याचा परपंचा करत बसायचं. दुसऱ्याचा परपंच केल्याशिवाय मार्गच नाही बघा त्याला. आणि त्याला अन्न जिरत नाही भावा बहिणीनं. घरचं नसतं काय काम त्याला. घरी असला ना तर घरचं काहीच काम करायचं नाही, पण लोकाचे कामं करत बसायचं. आणि अनेक यायचं ती लोकाचे कामं करून आणि घरी दादागिरी करायची. कोण गेलं खपवून सांगा बरं भावा बहिणीनं तुम्ही. हा, काय असेल ते आपलं घरचं करावं, हे करावं, लोकाचा परपंचा कुठवर करावं. कोण कामाला चल म्हणलं की जातंय कामाला आणि भावा बहिणीनं फुकाट काम करून येतं या. हा, ह्याला मेंदू नाही बाई एवढा चालत. आणि ती माणसं काय करतात, उक्त घेत्यात काम उक्त आणि ह्याला नेत्यात राबवायला नेत्यात आणि ती पैसे काढून घेत्यात मालकाकडून आणि खर्चून टाकत्यात. आणि त्या मालकाची आणि ह्याची हिलगड घालत्यात. जा मालकाकडून पैसे घे, मालकाकडून पैसे घे. मालकाकडे गेलं की मालक काय म्हणतोय की आम्ही पैसे देऊन टाकले आता तुमचं. हा, मग कुठं गेलं बरं पैसे? मग मला काय म्हणायचंय भावा बहिणींनो, ज्याने कामाला नेलंय, ज्याने हे केलंय त्याने देऊन टाकावत ना पैसे. आपण पुढं घालून जसं कामाला नेलं त्याला तसं त्याचं पैसे देऊन टाकावत. ह्या का भावा बहिणीनं गॅस संपलाय, हे झालंय, त्याला किती म्हणते मी, 2-4 दिवस झालं गॅस संपलाय की मी कशा ह्यांना अन्न पाणी करून द्यायची सांगा बरं. सरपान आणत नाहीत, काटूक आणत नाहीत, काहीच नाही. आणि सगळं मॅच बघायचं. मग आमच्या जीवाला एक बरं नाही काय नाही, आमचा आम्ही आपला त्रास कसा सोसतोय ते आमचे आम्हाला माहीत. ह्यांना काय सांगून फायदा आहे त्याचा? ह्यांना फायदाच नाही. आणि सांगितलं का नाही की बाबा आपलं कोण इमाने आहे, कोण इमानाने पैसे देतं नाही, एखाद्याचं बुडवत पैसे हे त्याच्याकडं कामाला जायचं. तो त्यांचा ना आमचा काय संबंध आहे बरं? त्या माणसांचा ना आमचा संबंध काय आहे पैसे मागायचा? ते मालक काय म्हणतो, म्या नव्हतं त्याला कामाला बोलावला, मग ह्याने कशाला जायचं लोकाच्या विश्वासावर? भावा बहिणीनं मी इतकं काम केलं मरणाचं, कुठं कुठं कामाला गेले, पण मालकाने बोलावल्याशिवाय कामाला आपण कधी कुणाच्या हात लावला नाही. आणि ह्याला सांगून सांगून आम्हाला कटाळा आला की दुसऱ्याच्या मागं काय पळायचंय. आणि ते माणसं काय करतात, पैसे काढून घेतात आणि खर्चून टाकतात. आणि ह्याला काय म्हणतात, जा की मालकाकून घ्या जा, जा की मालकाकून घ्या जा. आता मालकाने ह्याला बोलावलं नसलं कामाला तर मालक कसं पैसे देईल सांगा बरं तुम्ही. मग ज्याने मोरक्यापणाने कामाला नेलंय, ही केलंय, त्याने भावा बहिणीनं ए आवी धर तुझं पैसे, ही कर ही कर. अहो घरात जरी आमच्या काय नसलं की पैसे आम्हाला लागायचं असलं किंवा दवाखान्याला लागायचं असलं, ह्याला असलं, आता त्याचा हप्ता भरायचा आहे बघा आज, तर ती पैसे दे ना ती. आम जा की मालकाकून घ्या जा, जा की मालकाकून घ्या जा. मग मालकाने कामाला नेलं काय ह्याला? पुढं घालून तू घरी यायचा, तू बोलवून न्यायचा की चल कामाला ही. आणि भावा बहिणींनो का म्हणून एखाद्याच्या कष्टाचं पैसे वापरायचं, द्यायचं असत्यात.
हा, मका मोडली त्याने उभ्याने मका मोडली तसल्या ह्याच्यात. आणि मकत किती राडा, किती चिकाटा, किती काय, त्याच्या जीवाचं काय झालं असेल? हा, त्याच्या जीवाला त्रास झाला असेल का नसेल? आणि काय करत्यात, ह्यो आपला बोलत नाही कोणाला, काय नाही. आणि भावा बहिणीनं मी बोलायला लागली का नाही, म्हणलं का नाही, ए त्याचं पैसे देऊन टाका की त्याला कामाला नेलं आणि पैसे का की लगेच बोलायचं बंद व्हायचं. का आम्हाला भाऊ बंद की रेटायचे काय कोणाबरोबर बोललं आणि कोण नाही बोललं तरी? हा, माणूस जाऊ द्या जाऊ द्या म्हणतंय, जाऊ द्या, काही करायचंय काही. आणि एकतर भावा बहिणीनं आपण होऊन कुणाला बोलत बी नाही आणि काहीच नाही. आणि माझं बघा लय टाळकं मस्ताक बिघाडतं की नाही येळं पैसे दिलं की माणसाला प्रत्येकाला गरज असती. ह्यांना कशी गरज आहे तशीच गरज असती. आणि ह्याला लय वेळा मी सांगितलं बघा भावा बहिणीनं की त्या माणसांच्या नादाला लागायचं नाही. त्याचं पैसे सुद्धा लय वेळा म्या काढून दिल्यात, त्याने उसणं दिल्यालं. आणि मग मी 10 वेळा सांगितलं की त्या माणसाचा नाद आपल्याला नको बरं का, गोड बोलून घ्यायचं. आणि मग ह्याला पैसे देतच नाहीत बरं का, त्याने मागितलं तर त्या वेळेवर कधीच पैसे देत नाहीत. मग म्या म्हणलं का नाही, ए द्या की त्याचं पैसे देऊन टाका, कशाला ठेवल्यात त्याचं पैसे, की मग मला बोलायचं बंद व्हायचं. हा, काय मला भाव बंद की रेटायचं वय त्यांच्याबरोबर नाही बोललं न बोललं तरी. पण असं करू नाही माणसाने. दारात 10-10 वेळा यायचा बोलवायला, ए चल की कामाला, ए चल की कामाला, तसंच म्हणायचं. आता सुद्धा ए धर की वार पैसे तुझं, धर की पैसे. जसं कामाला मागं लागून नेत होता तसंच आता त्याचा मागं लागूनच म्हणायचं धर अरे पैसे, धर पैसे. हा, मी त्याला किती दिवस सांगते की अरे तू पैसे घे, तू पैसे घे. हा, आणि त्या मालकाच्यात कामाला जायचंच नाही म्हणून मी सांगते. त्या मालकाने बरंच वेळा असं केलंय बरं का भावा बहिणीनं, 2-3 वेळा असंच केलंय की कामाला न्यायचं गोड बोलून आणि पैसे द्यायचं नाही. 8-8 आणि 15-15 दिवसांनी पैसे द्याय, आम्ही काय एवढं जहागीरदार आहे वय? हा, त्याच्यासारखं. आणि पोरं ऐकत नाही व, सांगितलेलं बिलकुल ऐकत नाही. की एकदा आपल्याला अक्कल आली तर दुसऱ्यांदा माणूस जाईल का तिथं कामाला? असं 3-4 वेळा तसंच झालं या की महिन्यानं पैसे दिल्यात त्या मालकाने. आणि आता हो का किती दिवस झालं, 15 दिवस झालं त्यांनी ती मका तोडलेली, कणसं मोडलेली. आणि काय रान मोजायचं आणि रान इतकंच भरलं आणि तितकंच भरलं, ह्याला कळतंय व्हय रानाचं आणि ह्याचं? हा, ज्याने नेलंय ना कामाला ह्याला गोड बोलून हे करून त्यानेच पैसे द्यायचं ना. पैसे आणायचं आधी खर्चायचं, आपली मौज मजा करायची आणि दुसऱ्यानं पदरच्या भाकरी खाऊन ह्यांच्या बरं कामाला जायचं, ह्यांची भरती करायला.
ह्यांना मोज मजा करायला पैसे लोकाचं ही, मग ती मोज मजा करायची, लोकाच्या पैशा उड्या मारायची. किती दिवस झालं पोरग पैसे मागतंय, अरे दे माझं पैसे, दे माझं पैसे, तर जा की घ्या जा त्याच्याकून, जा की घ्या जा त्याच्याकून. काय तो आलता वय बोलवाय ह्याला, चल मका तोडाय माझे कणसं भरायला म्हणून. हां, आणि घेतोय मरणाचं काम करून आणि देतोय 200 नाही तर 300 रुपये, आणि 500 रुपयाचा खडा करतंय हे पोरगण, जातंय लोकाच्या मागं. हा, ह्याला अक्कल पाहिजे थोडी तरी. किती माणूस सांगतंय की जी माणसं आपली घरातली सांगतात, घरातलं ही त्या माणसांचं ऐकावं, ही बाहेरले नाहीत बघत, घरचीच बघत्यात माणसं काय झालं तरी. खाया पिया बघू बरं, आता मी 2-4 दिवस स्वयंपाकच करत नाही, बघू ती तुला देत्यात का भाकरी कालवण, तीच बघणार आहे मी आता. हं? सांगतंय माणूस, आम्हाला खायना जायना तरी आम्ही आपलं तसंच करतोया, हे करतोय. आता किती दिवस झालं टाकी संपली. मी म्हणते अरे घे पैसे त्याच्याकडून, आणजा टाकी भरून. त्यो काय बाजीरावाने फिरतोय इकडं, फिरतोय तिकडं, जहागीरदारावाने लोकाचं पैसे घेऊन. हा, ही पोरगा अजिबात बोलतच नाही कोणाला आणि भांडत नाही. भांडायचं सरळ, अरे तो मला कामाला नेलंय, दे की माझं पैसे. का तुझ्यागत मी जहागीरदार आहे का? तुझ्यागत माझ्यात कमावणारे माणसं लय आहे ती. माझं पैसे तू वापरतोय, खुशाल मजा चालली तुझी.